Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news हर पल आपके साथ. शिवसेना स्टाईलने जिल्हाभरात शिवसैनिकांनी आंदोलन करावे, ओमराजे निंबाळकर. इटकळ प्रतिनिधी, उस्मानाबाद. दोन हजार बावीस खरीप हंगामाचे उर्वरित तीनशे तीस कोटी, दोन हजार एकवीसचे उर्वरित पन्नास टक्के तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे, नुकसान भरपाई अनुदान दोनशे अठ्ठेचाळीस कोटी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी आमदार कैलास पाटील यांचे मागील चार दिवसापासून उपोषण चालू असून अद्याप झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनास जाग आलेली नाही. मागण्या पूर्ण करण्यासाठी तसेच आमदार कैलास पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शविण्यासाठी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न आळणी चौक येथे परिसरातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात परिसरातील शेकडो कार्यकर्ते सह शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सदर महामार्गावर वाहतूक कोंडी होऊन महामार्गावरचे दळणवळणे ठप्प झाले होते. पीक विमा खरीप हंगाम दोन हजार वीस चे तीनशे तीस कोटी, दोन हजार एकवीसचे उर्वरित तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी, नुकसान भरपाईचे अनुदान दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्याकरिता शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा तसेच पीक विमा वाटप गांभीर्याने घ्यावे व न घेतल्यास गांधीगिरी न करता यापुढे शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा जडस इशारा रास्ता रोको आंदोलनासमयी बोलताना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिला. तसेच शिवसैनिकांनी शिवसेना स्टाईलने जिल्हाभरात वरील मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन करावे यासंबंधित सूचना दिल्या. याप्रसंगी नंदुभैया राजे निंबाळकर, विजय बापू सस्ते, शशिकुमार सोमाणी, संग्रामभैया देशमुख, वैभव वीर, सोमनाथ अप्पा गुरव, पप्पू मंडे, अमोल मुळे, राजेंद्र जाधव, भैयासाहेब काकडे, काका शिनगारे, प्रवीण काकोटे, संताजी पाटील, विनोद थोडसरे, तानाजी जमाले, धनंजय वीर, सचिन शेळके, अण्णा जेटे, नानासाहेब बोंदर, सागर बराते, रामहरी मुंडे, राकेश सूर्यवंशी, अजय नाईकवाडी, पांडुरंग माने आदीसह हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.